ढीवरवाडा मांडवी राज्यमार्गावरील जंगल परिसरात मोटरसायकल अनियंत्रित होऊन झालेल्या अपघातात अनोळखी इसम जखमी झाल्याची घटना उघडकीस आली आहे. भंडारा तालुक्यातील ढीवरवाडा मांडवी राज्यमार्गावर जंगल परिसरात दिनांक तेवीस मार्च रोजी दुपारी बारा वाजता दरम्यान एक अनोळखी इसम हा आपल्या मोटरसायकल क्रमांक एम एच छत्तीस क्यू सोळा चौपन्नने ढिवरवाड्यावरून भंडाराला येत असता मांडवी जंगल शिवारात त्याच्या मोटरसायकलचा ताबा सुटल्याने तो रस्त्याच्या कडेला पडला. यात त्याच्या डोक्याला मार लागून जखमी झाला. ढिवरवाडा गावचे सरपंच धामदेव वनवे यांनी अपघात झाल्याची माहिती कारधा पोलीस स्टेशनवर उभी असणारी जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज श्री क्षेत्र नाणीजधाम, जिल्हा रत्नागिरी रस्त्यावरील अपघातग्रस्तांना चोवीस तास विनामूल्य सेवा देणारी रुग्णवाहिकेला दिली. रुग्णवाहिका घटनास्थळी दाखल झाल्यानंतर ढिवरवाड्याचे सरपंच धामदेव वनवे, मांडवीचे पोलीस पाटील कोटांगरे आणि मांडवी गावातील नागरिकांच्या मदतीने अपघातातील जखमी इसमाला जिल्हा सामान्य रुग्णालय भंडारा येथे उपचाराकरिता दाखल करण्यात आले आहे. येथे त्याच्यावर उपचार सुरू आहेत.